मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रोज काही ना काहीतरी घडत असतं. रोज वेगवेगळ्या गोष्टी आपल्या कानावरती येत असतात. रोज काहीतरी नवीन घडत असतं. तसाच आज सुद्धा एक गोष्ट घडली. ती म्हणजे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी दंगल घडली. खरं तरी यवत कोणी पेटवलं किंवा ही दंगल कशामुळे घडली, या दंगलीच्या पाठीमागचा सूत्रधार कोण? सध्या महाराष्ट्रात अशा दंगली येत्या काळामध्ये खूप घडतील का? हे सगळं हँडल करणं सरकारला कुठेतरी महागात पडेल का? हिंदुत्ववादी सरकार असलेलं हे बरंच मार्जिन घेऊन आलेलं, बरंच जास्त एकूण सगळ्या जास्त आमदार निवडून घेऊन आलेलं हे सरकार महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या नावाखाली जे पण काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेल का? आणि आज जी दंगल झाली यवतमध्ये, ती दंगल का घडली? तिथल्या मुस्लिम युवकाने ते आक्षेपार्ह स्टेटस का ठेवलं किंवा ठेवलं का? हा प्रश्न तुम्हा सर्वांना पडलेला असेलच. तो सरफरा युवक तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे, परंतु सकाळपासून त्या ठिकाणी खूप मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं. आक्षेपार्ह स्टेटसच्या माध्यमातून त्यानं ते प्रकरण कशा पद्धतीनं पेटवलं आणि मुळात ही घटनाच घडली कशी किंवा कशामुळे घडली, याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती आणि दंगलीचा विषय नक्की आला कसा, जाळपोळ झाली कशी? तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, झालं असं की दौंड तालुक्यातलं जे यवत शहर आहे त्या यवत गावामध्ये, शहरामध्ये म्हणजे काल gopichand पडळकर आणि संग्राम भैया जगताप. gopichand पडळकर हे जत विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार आहेत, तर संग्राम भैया जगताप हे अहिल्यानगर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. खरं तर gopichand पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, तर संग्राम भैया जगताप हे राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजेच राष्ट्रवादी पक्षाचे आहेत. पण हल्लीच्या काळामध्ये राष्ट्रवादीच्या विचारधारेशी फारकत घेतलेली आहे आणि भाजपची हिंदुत्ववादी विचारधारा त्या ठिकाणी खांद्यावरती घेतलेले हेच अहिल्यानगरचे संग्राम जगताप म्हणून जे आमदार आहेत, यांचं आणि gopichand पडळकरांचं हिंदुत्ववादी प्रखर हिंदुत्व आणि हिंदुत्वासाठी काही पण यासाठी काल त्या ठिकाणी सभा झाली. त्या सभेमध्ये प्रक्षोभक असं काही झालं का? तर असं काही झालं नव्हतं. पण जे पण काही बोलले गेले, जे gopichand पडळकरांची आक्रमक भाषाशैली असेल, ज्याच्यामधून हिंदू धर्माचा ते प्रसार करतायत आणि कोणी कुठल्या धर्माचा प्रसार करणार याच्यामध्ये वाईट काहीच नाही किंवा चुकीचं काहीच नाही. पण ज्या पद्धतीनं एका कम्युनिटीच्या एका व्यक्तीला असं वाटणं म्हणजे ती कम्युनिटी पूर्णपणे बर्बाद होत नसते किंवा कम्युनिटी पूर्णपणे त्या सगळ्या ह्याच्यात घ्यायची नसते. पण होतं काय माहितीये का, आपल्याकडे अशा गोष्टी झाल्या की ते मग तसंच घडत जातं. पण ज्या पद्धतीने त्यांनी काल त्या ठिकाणी भाषणं केली, ते प्रखर हिंदुत्ववादाची होती. त्यांची भूमिका ती आहे, त्यांचा पक्ष त्या भूमिकेवरती चालतो. त्याच्यामुळे gopichand पडळकरांना ती भूमिका त्या ठिकाणी घेणं योग्य होतं किंवा ते घेतातच. पण संग्राम जगताप यांची पक्षाची भूमिका ही सेक्युलर विचारधारेची, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवरती चालणारा राष्ट्रवादी अजित पवारांचा गट आहे, पक्ष आहे. परंतु त्या संग्राम जगतापांनी सुद्धा मागच्या एक महिन्यापासून खूप अशी विधानं केली होती की ज्याच्यामुळे मुस्लिम समाज हा दुखावला गेला होता किंवा मुस्लिम समाजाच्या विरोधात अशी काहीतरी ती होती. पण या सगळ्या गोष्टींमधून झालं असं की एका तरुणानं आक्षेपार्ह स्टेटस ठेवला आणि ज्याच्यामध्ये त्याने मंदिरामधल्या पुजारीच बलात्कार करतात वगैरे असं असंच काहीतरी वेगवेगळं बोलला तो. त्यामुळं मंदिरच सुरक्षित नाहीत, असं नाही तसं नाही, असं त्याचं काहीतरी आबाळ हे पडलं आणि मग त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्याला जाब विचारायला गेल्यानंतर मग ज्या गोष्टी झाल्या त्या आपल्या समोरच आहेत. पण जर तुम्ही हात उचलला तर तुम्हाला इकडूनही दोन हात येणारच आहेत. त्याच्यामुळं शांततेत राहावा. शांतता ही सगळ्यात महत्त्वाची असते. शांतता प्रस्थापित करा, जेणेकरून इथून पुढच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रात दंगल होऊ नये. दंगल ही कधीही चांगली नसते, ती वाईटच असते घडवणाऱ्यासाठी सुद्धा आणि घडवणाऱ्यांसाठी सुद्धा. त्याच्यामुळे फक्त राजकारणी लोक ती शेकतात, बाकी तुम्ही आम्ही सर्वसामान्य त्यात भरडला जातो. धन्यवाद.